नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि बघा, ही सगळी तयारी मी चिकन बिर्याणी करणार आहे त्याची केलेली आहे. आणि माझा भाऊ आलेला आहे आणि भासा आलेला आहे. आणि भाऊ तर काही चिकन खात नाही, त्याच्यासाठी वेगळा स्वयंपाक करायचा आहे. पण आम्ही जे आहेत बाकीचे सगळे जे आहेत ते बिर्याणी खात होतं, मग आता मी बनवणार आहे. आणि ते सगळे तुम्हाला सांगत आहे कशी काय करायची कशी नाही. आणि खूप दिवसानंतर भाऊ भेटायला आला आणि माझं पण सारखं परिस्थितीमुळं कसं होतं, नाही जाणं होत माहेराला आणि क्लास वगैरे असते, काम असतं त्यामुळं. तर व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर आपला हा ब्लॉगचं शूटिंग करते मी, कारण तुम्हाला पण माहिती आहे माझे क्लासेस असतात आणि त्यामुळे मला वेळ अजिबात मिळत नाही. कारण दोन टाईम बॅच आपली दुपारची बॅच जवळजवळ दोन म्हणजे दोन बॅचची एक बॅच असते, मग त्याच्यातच वेळ जातो. आणि भाऊ पण आलाय आता, तर मग म्हटलं चला काहीतरी स्पेशल बनवूया. आणि मग म्हटलं चला मस्तपैकी छान अशी चिकन बिर्याणी बनवूया. आणि मग म्हटलं आता बिर्याणी करते तर थोडीशी व्हिडिओ पण शूट करू की ज्यामुळं काय होईना आपल्या यूट्यूबला पण व्हिडिओ येईल. व्हिडिओ काढायला खूप काही आहे पण वेळ नाही असं झालंय, कारण काहीतरी एकच होऊ शकतं घरातलं काम शिवाय उन्हाळ कामसुद्धा मी करू राहिले, ते सुद्धा शूट करायला वेळ मिळत नाही मला. तर जेवढा काय होईल तेवढं मी शूट करत असते. वेपर्स वगैरे बनवले, बटाट्याचे पापड बनवले, साबुदाण्याचे बटाट्याचे, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले आहे. आपलं वर्षभरासाठी धान्य पण झालं घेऊन, जवळजवळ दोन पोते आम्ही धान्य घेतलं, ते पण तुम्हाला मी दाखवते. त्यातलं दोन पायल्याच्या शेवाय बनवायला दिल्या, दोन पायल्याच्या कुरड्या बनवायला दिल्या आणि एक दीड पायलीचं दळण केलं. म्हणजे जवळजवळ अर्ध अर्धे जे म्हणजे पाच पायल्या जे गहू आहे ना, तर आपले अशीच गेलेले आहेत आणि त्याला पण भरपूर वेळ लागतो. आणि मला कुरड्या बनवायच्या होत्या घरी, पण म्हटलं कसं आहे खूप वेळ लागतो कुरडायला आणि खूप आपदावं लागतं, मेहनत पण तशीच आहे. आणि मी जे आहे ना तर साडेचारशे रुपये पायलीनं कुरड्या बनवून घेतल्या. तर तुम्ही कसं पायली बनवून घेतात ते पण मला कमेंट करून सांगा. म्हणजे साडेचारशे रुपयाला शंभर कुरडाई देतात ते. आणि मेहनत पण खूप आहे, म्हटलं जाऊ दे आपल्याला वे वेळ पण मिळत नाही एवढा ना, तर केलं तर ठीक आहे. तर म्हटलं चला शेअर करूया की तुम्ही कसं तुम्ही कसं पायलीने बनवून घेतात ते. आणि आता मी तुम्हाला आहे ना बिर्याणीची चिकन बिर्याणीची recipe दाखवते, तर पूर्ण बघा आणि कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. तुम्ही कशी करतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि बाकीचे हे बघा आपले मुलं कायच करताय ते पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, <laughs> हा भावाचा मुलगा आहे, हा दादू आहे.
आणि दिवसभर ह्यांचं चालू असतं टी व्ही बघायचं काम. आणि ना कामच आवरत नाही, खूप खूप वेळ जातोय आता. जवळजवळ घड्यात बघा किती वाज, दोन आणि साडेतीनला क्लासला मुलं येतील. अजून मला कपडे धुवायचे, बघा मग किती सारं काम आहे, कपडे धुवायचे. आमचं सकाळचं एकदा जेवण झालेलं आहे, आता हे पण मुलांना कसं करून घेते म्हटलं, संध्याकाळी पुन्हा मुलं जायला वेळ होतील आणि मग नंतर बिर्याणी वगैरे बनायला खूप वेळ लागेल. दीदी साडेतीनला येईल, कारण तिची पण एक्झाम चालू आहे अकरावीचे, आता ती बारावीला जाईल, कारण तिच्याकडं पण लक्ष द्यावं लागेल. त्यामुळं मग म्हटलं कसं ती आली का भुकेली होती, मुलांना पण भूक लागती, कसं दुपारी पण खाते, दिवस पण मोठा आहे ना, आता भूक लागती, मला करून ठेवलं का मुलं मग खातात. तर चला तुम्हाला मस्त छान अशी बिर्याणी दाखवते मी. तर त्यासाठी बघा मी काय काय घेतलं आहे, सगळं सामान दाखवते अगोदर. एक किलो चिकन घेतलं आहे. आता हे जे आहे ना एवढं एक किलो चिकन आहे, चांगलं स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये धुवून घेतलं मी. आणि इथे ना तीन टमाटे आहे ते चिरून घेतले मी, दोन मोठे कांदे होते ते चिरून घेतले आणि थोडीशी किंचित कोथिंबीर होती आता, कारण कोथिंबीर खूप महाग आहे. आणि लसूण आलं मस्त छान असं ठेसून घेतलेलं आहे. आणि हे बघा इथं कुकरमध्ये तांदूळ ठेवले आणि मला कुकरमध्येच बिर्याणी करायची होती, पण ह्या कुकरमध्ये का होईल का बसणार नाही म्हणून मी पातेल्यात करते. आता हे तांदूळ काय करते, पाण्याने चांगले धुवून घेते. धुतल्याने काय होईल, थोडंसं भिजू द्यायचे दहा वीस मिनटं आणि मग छान अशी बिर्याणी होती. आणि हा जो तांदूळ असतो ना पॉलिश केलेला असतो ना, पावडर वगैरे लावलेली असते त्याला, तर पाण्यातून एक दोन पाण्यातून चांगला स्वच्छ असा धुवून घ्यायचा. तर हे बघा तांदूळ दोन तीन पाण्यामध्ये चांगला स्वच्छ धुवून घेतला. आणि आता याला ना असं पाण्यामध्ये दहा मिनटं का होईना, दहा तर नाही होणार आता, खूप वेळ होईल, मग पाच मिनटं असंच ठेवते, तोपर्यंत मसाला वगैरे परतते, म्हणजे तांदूळ चांगला भिजन आणि कसं छान अशी मस्त आपली बिर्याणी होईल. तर मी त्यासाठी ना आता ह्या पातेल्यात बिर्याणी बनवते मी, कारण आहे ना कुकरमध्ये तर बिर्याणी बसणार नाही म्हणून. आणि हे जे पातेलं आहे ना तर थोडंसं याच्यात पाणी तापवत असते, त्यामुळे थोडं तसं झालेलं आहे, घासलेलं आहे पण तसं होतंय, तरी एकदा मी त्याला थोडंसं घासून घेते आणि मग दाखवते. तर हे बघा पातेलं घासून घेतलं, एवढं निघलं नाही पण घाई घाई घासलंय मी, कारण हे पाणी तापवतो ना ह्या पातेल्यामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं तसं दिसतंय ते. तर त्याला गरम होऊ देते आणि मग नंतर यामध्ये तेल टाकते. जिरे आणि मोहरी टाकले त्याला मध्ये. आणि ना आपल्याला तेल थोडंसं जास्त टाकायचंय, कारण बिर्याणीला ना तेल आहे ना, बिर्याणीला जास्तच तेल लागतं आणि तेल जास्त असलं तर खायला छान लागते. आणि आता हे बघा हा जो मसाला आहे ना आपला खडा मसाला, तो टाकून देते. दोन पुड्या आहे आहे का, ह्या दोन्ही पुड्या टाकून देते. हे बघा आणि फोन पकडायला दीदी नाही म्हणल्यावर कोण दीदी असेल बरोबर पकडतील, मुलं कशाचे त्यांना फोन बघायचा आहे. हे बघा मस्त असा आपला मसाला पण झा जास्त जळू नाही द्यायचा, परतला येतो. आता कांदा टाकते. आणि ना अशी बिर्याणी ना व्हायला पटकन होते आणि खायला छान लागते, जास्त वेळ लागत नाही तिला करायला. साधी सिंपल आणि खायला पण मस्त. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. मी याच्या आधी पण असा हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण म्हटलं चला आता खूप दिवस झाले शेअर केला नाही ना. सगळ्यात भारी कुकरमध्ये लागते, पण आता कुकरमध्ये एक किलो तांदळाची बसणार नाही म्हणून मी पातेल्यात करते. आणि लसूण लसूण आला आल्याची सॉरी लसूण आल्याची पेस्ट आहे ना ती पण टाकते, म्हणजे त्याला चांगलीच परतून निघन कांद्याबरोबर. थोडीशी चांगली परतून घ्यायची पेस्ट, म्हणजे रगेलपणा जातो. खूप दिवस झाले व्हिडिओ बनवीन बनवीन पण व्हिडिओ बनवायला वेळच मिळत नाही. म्हटलं चला आपला व्हिडिओ थोडा शेअर करूया. आता हे टोमॅटो आहेत ना हे सगळे टाकून देते, कोथिंबीर पण टाकून देते. थोडीशीच होती, सुकली होती ती पण. खूप छान असा वास येतोय मसाल्याचा, असा मस्त सुगंध येतोय. मीठ टाकी द्यायचं थोडंसं. मीठ टाकलं ना हे कांदा चांगला लवकर परततो, टमाटर असं शिजल्यावर होतं, जास्त पण नाही करू द्यायचं आपल्याला. आता यात मी मसाला टाकते. तर बघा हा आपला हा सुहानाचा मसाला हा दोन पुड्या टाकणार आहे मी, कारण मसाल्यानेच बिर्याणी छान लागते.
आणि तेल थोडंसं जास्तच पाहिजे बिर्याणीला. गॅस कमी करते मी. थोडीशी हळद टाकते. हळद पण थोडीशी, हळदीने कशी छान दिसते बिर्याणी. एक छोटा चमचा हळद टाकली आणि एक चमचा अशी लाल मिरची पावडर, थोडीशी अजून एक चमचा टाकते, कारण आईनं दिली मला ही लाल मिरची पावडर, खूप तिखट आहे. कारण काल भाजी केली ना मी, मला अंदाज आला नाही तर तिखट झाली ती भाजी. आता यामध्ये चिकन टाकते, स्वच्छ धुतलेलं आहे आणि चांगलं परतून घेते असं. आणि हा मसाला पूर्ण चिकनला लागला पाहिजे. मीठ पण टाकते. आणि याच्यावर झाकण ठेवते कमी गॅसवर एक दोन मिनटं, आणि मग एक दोन मिनिटानंतर दाखवते मी. तर हे बघा तांदूळ आहे ना आपले चांगले छान असे मस्त हे झाले, आता भिजले आहेत आणि आता चिकन पण चांगलं झाले आहे, असं परतलं आहे. तर मी आता झाकण काढते. हे बघा मस्त पाणी सुटलंय आणि छान असं चांगलं परतलंय. आता यामध्ये टाकते मी तांदूळ. हे बघा आता हे तांदूळ आहे ना यात ओतून देते मी आणि मग दाखवते. तर आहे ना मला अगोदर नंतर काय झालं, माझा फोन आहे ना स्विच ऑफ झाला. तर झालं काय, माझा फोन स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे मला बाकीची recipe काही दाखवता आली नाही, काही नाही. त्याच्यानंतर आहे ना तांदूळ टाकले आणि चांगलं परतून घेतलं आणि पाणी टाकलं आणि हे बघा खूप अशी छान अशी मस्त आपली बिर्याणी झाली आहे. आणि कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हे बघा छान अशी मस्त अशी बिर्याणी केली मी. आणि थोडंसं त्याच्यावर आहे ना असं दाब दिलता आणि हे बघा एकच नंबर झालेली आहे. हे बघा.
दाखव, बॉक्सला दाखव, मला दाखव. हा हा, हे कसं लावतात रे? असं का?
व्हिडिओ चालू आहे ना? व्हिडिओ मध्ये काय बोलू राहील?
हा, चालेल.
तू बोलली का म्हणून?
बोलायचं नाही का मग आता? अय हळूच. हा, ते बघ ह्या. हा, हे असं आहे, हे चेंज करू शकतो.
हां,
असे दोन दिले.
काय चेंज कर ना.
करू का लगेच?
आम्हाला दाखव चेंज करून.
मागून तर कर चेंज. कसं करायचं?
काढ ना ते, वडव ना.
तुटलं तर मग मला तोडेल.
परत परत मग खेळ मग मग व्हिडिओ चालू आहे.
काय? हा, हे बघा, हे असं तो चेंज करता येते. आता मी हे लावते.
हम्म.
बघू रे दादू.
झालं का?
आणि ही जाई असती, याच्यावर लावायची हवा.
हा, म्हणजे हवा येऊ, हवा आली पाहिजे ते. आलं मग आवाज आला याच्यात.
थांब. अरे लागलच.
तुला नाही जमणार त्याच्याकडे.
मामा एवढं लावून द्या हो. एवढं लावून द्या ना.
काय करायचं आता?
लावून तर लागलं. हां, असं लावायचं.
हां.
हे आहे, दाखव. पिन कसली बटन चालू केलं, ऑफ ऑन.
हम्म. हम्म.
हो, लगेच व्हायब्रेट व्हायला लागलं. असं काय हा. <laughs>
हा.
हा, माझ्या हाताला मग येते. कसं होतंय?
हा.
हा. हा, लय भारी वाटतंय. हा, गुदगुद्या होते. हा. पायावर फिरवायचं. मग चांगलं मसाज होते. <laughs> तुला वाटते बंद करू?
झालं का?
नाही, मसाज होऊन दे, थांब थोडे. चांगलं वाटतं खांद्यामध्ये. हा, इकडून हात राहिला ना. लय भारी वाटतंय, गुदगुल्या होते.
हे बघा,
ते ठेवून दिलं मला मागाची वस्तू राहते ती.
थांब रे, नको बोलू. हे बघा, हे पापडे आहेत त्या दिवशीच भुगा. याच्यात आहे ना आईनं मला हरभऱ्याची भाजी दिली आहे. तर हे बघा, ही हरभऱ्याची भाजी दिली मला आईनं. आणि का ह्या बघा याच्यामध्ये ना वडे दिलेले आपले झाऱ्याने तोडलेले वडे आहेत. हा बघा, हा काळा मसाला दिलाय. ही ना लाल मिरची पावडर दिली एवढी दोन किलोची आहे. आणि हे बघा एवढे जिरे दिले आईनं मला, हे बघा. आणि ना वायल मिरची दिलेली आहे, तर ती पण दाखवते. आणि हे बघा कुरडाया करून आणल्या मी दोन पायलीच्या.
One
दादू मोजू राहिला.
seven
तिकडे दाजींचं चाललंय दाढी करायचं काम दिदू. आणि ह्या बघा, ह्या वाळेल मिरच्या आहे एक किलोच्या, ह्या पण दिल्या आई मला आईनं अशा एवढ्याशा. तर बघा किती सारं माहेरावरून सामान आणलं. आणि हे बघा, हे आणणारे हे आहेत.
twenty ninety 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 nine.
हाय म्हण रे माझा भाऊ, सगळं घेऊन आलाय माझ्यासाठी.
पप्पा किती पाहिजे याच्या कुरड्या?
हा हे बघा, याच्यात कुरड्या पण आहे. हे बघा त्याच्यात आहे ना ह्या कुरड्या आहे ना, हे बघा ह्या खारुड्या आहे बाजरीच्या.
हे दोनशे झाले, एवढे उरले, एवढे हे मोजू लागले.
ह्या ह्या कशाच्या आहे रे? ज्वारीच्या.
हम्म.
ह्या बघा, ह्या ज्वारीच्या आहे.
किती पाहिजे?
आणि बघा आईनं केले तांदळाचे पापड किती छान आहे, लय मोठे फुलतात ते.
साठ, दोनशे साठ का?
ह्या बघा असे तांदळाचे छान असे मस्त पापड केलेले दिलेले आहेत.
हम्म.
एवढे सारं दिलंय मला आईनं बघा, हे सगळं दिलेलं आहे.
एक दोन तीन चार पाच
आणि ह्या कुरड्या मी बनवून घेतल्या बघा.
आठ नऊ दहा, दोनशे झाले, वरून दहा.
वाय.
बावीस वीस चोवीस पंचवीस सव्वीस
दादू तू कसं बॉय सांग, कसं आहे सांग पटकन.
वीस
बोचरा वाय बोचरा बोचरा.
<laughs> नाही रे, त्याच्यासारखं टॅलेंटेड नाही माझं पिल्लू, लय हुशार आहे.
तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस
त्याच्यातले कपडे टाक.
तोड सगळ्या कुरड्या.
खरं.
सोडून टाका चला.
नाही तर मशीन.
चाळीस एक्केचाळीस
आणि हा बघा आता हा म्हणतोय मी जातो, याला म्हणलं नको जाऊ, राह दोन दिवस, सरप्राईज आहे आपल्याला थोडंसं. तर ऐकायचं नाव घेईना, राहणार रे.
चव्वेचाळीस शेहेचाळीस
नको, जाऊ दे ग बाई, तिचे पाय दुखायला ग, जाऊ दे मला.
अरे राय रे, आईचे पाय
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस
गेला
दुखत आहेत माझे,
एकोणपन्नास
तिला गेला म्हणजे कसं होईना तिला बा, आम्ही गेला म्हणजे काही ना काही तो क- दुपारच्या भरी तिला चहा, चार वाजता चहा करून देतो शिळीचा.
एकावन्न
दुपारच्या
माझ्या आईचे पा
बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न
ती कोणीच तिला चहा करून देणार नाही आणि एक शब्द ऐकत नाही तिचावाला.
तू कामाला जातो ना रे.
हा, मग आता हा कसं आहे, हा दुपारून तिला सगळं आवरून जातो, शेळायचं आवरून जातो, मग तिच्या हाताखाली जातो दहा पाच
छप्पन सत्तावन्न
हम्म
मिनिटं थोडा आराम होतो मग तेवढाच तिला.
अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एक्स्ट्रा
हम्म
राहिला काही नाही, आपण कवर राहिलो असतो.
हम्म
साठ साठ एकसष्ट
मग तिला कोणी तिला देणार कोणी नाही ना.
बासष्ट त्रेसष्ट
हम्म
संध्याकाळी तिला चहा नाही देणार कोणी
चौसष्ट
हम्म
करून, तिला काहीच नाही करू देणार, तशीच बसून राहील ती.
चौसष्ट हा पासष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट आणि खाली बघा सदुसष्ट अडुसष्ट
हम्म एकशे सदुसष्ट आहे का?
दोनशे सदुसष्ट.
अडुसष्ट
दोनशे कुरडाय नाही का?
दोनशे अडुसष्ट.
हा का?
हे बघ अजून एवढा भुगा आहे, याच्यातले भुगा आहे.
हा, राणीच्या नव्हत्या ना याच्यात? हा दोन पाहिल्या नाही ना, शंभरच्या वर दिल्या ना तिने.
हा.
दोनशे वर आहे. हे दोनशे कि दोनशे दहा पण हे दोनशे लई आहे.
अरे वा. हम्म हम्म दुकान शब्द लय वाळले या.
अमेरिकेत आणि लय आहे रे, मी तेच म्हणतोय.
वाळ्या नसेल हं? थोड्या कच्च्यात राहते त्या. ते माकुडे वाळायला राहते फक्त.
हा
दोन दिवस उन्हात होता.
हा लय ऊन दिले, काय गरज नाही याला बाबाच्या. बटू खा ना, आण डबा.
आणू का डब्बा भरायला? आणि दीदीने एक खाल्ली होती.
डबा हे मसाले मिरच्या डब्यामध्ये भर सगळ्या.
एकशे पा अं,
हम्म
एकशे पासष्ट आहे आणि दीदीने एक खाल्ली होती.
मस्तपैकी डब्यामध्ये कुरड्या भरल्या आणि दोन डबे भरले दोन पायल्यामध्ये. आणि हे बघा एवढे आम्हाला भुगासाठी ठेवले, कुरडाईचा भुगा करायचा आहे. आणि याच्यात पण एवढे ठेवलेत भुगा करायला. मस्त छान असं कुरडाईचा भुगा करू आता. आणि ना ह्या बघा ह्या ज्या तांदळाचे पापडे आहेत ना, हे तुकडे झालेले, खालचा भुगा होता. आणि हे मी केलेले पापड आहे, थोडेसे जाड झालते आणि माझ्याकडनं थोडे बिघडले होते. आणि याच्यात आहे ना कुरडाईचा चीक आहे जो माझ्या फ्रेंडनी केला होता आणि आम्हाला खायला दिलता. आणि इथं बघा मस्त असं कुरडाईची भाजी बनवते आणि याची व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आलेला आहे. आणि ह्या ज्या थोड्याशा कुरड्या आहे ना तर कढईमध्ये तळून घेते मी आणि कशा झाल्या कशाने तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि ह्या खारुड्या ज्वारीच्या बाजरीच्या आईनं दिलेल्या होत्या त्यासुद्धा ठेवल्या. भाऊ आहे म्हटलं त्याला मस्त तळून द्यावा. आणि आज भाऊ पण जाणार आहे आणि वाईट पण वाटतं कारण आहे ना खूप दिवसानंतर आला, भेटला आणि लगेच चालला, पण एक दोन दिवसच राहिला. आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ मी जास्त घेतला नाही तो आल्याचा, कारण काय होतं बोलणं बसणं क्लास असतो आणि त्याला वाटतं तिच्या मागं क्लास, घरी आई एकटीच असते, म्हणजे भाऊ भाऊजाई त्यांची मुलं वगैरे असतात, पण मग तिचं कसं वयानुसार दुखतं, मग त्याच्यामुळं घरी सोबत कोणीतरी हवं म्हणून तो म्हटला राहिलं दोन दिवस लय झालं. आणि बघा खारोड्या किती छान दिसतात ना, आणि आईच्या हातच्या खायची टेस्ट वेगळीच असती आणि माझी आई खूप छान पण करती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका कारण व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला कमेंट करून सांगा आणि भाऊ बहिणीचं नातं कसं वाटलं ते सुद्धा सांगा. आणि आणि म्हणजे असं खूप काही अशा नाही का गोष्टी असतात, पण ते काय आता व्हिडिओमध्ये मला सांगायला भेटलं नाही, नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये मी शेअर करीन. आणि ह्या तांदळाच्या पापड्या आहेत बघा, जाड झाल्या पण छान झाल्या. तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ, काळजी घ्या.